अपंग महिलेवर बलात्कार करून खून केल्याप्रकरणी आरोपी रितेश देशमुख उर्फ संजय कराळे यास जन्मठेपेची शिक्षा. अपंग महिलेवर बलात्कार करून खून केल्याप्रकरणी आरोपी रितेश देशमुख उर्फ संजय कराळे यास जन्मठेपेची शिक्षा जिल्हा सत्र व सत्र न्यायालय खामगाव येथे सुनावली आहे. दिनांक सात डिसेंबर दोन हजार एकोणावीस रोजी खेरडा खुर्द येथील एका अपंग महिलेवर गावातील आरोपी रितेश देशमुख उर्फ संजय कराळे यांनी बलात्कार करून तिचा खून केला होता. सदर प्रकरणी केस नंबर सातशे पस्तीस दोन हजार एकोणावीस सेक्शन केस नंबर अठ्ठावीस वीस मध्ये आरोपी संजय गणेश कराळे उर्फ रितेश देशमुख वय सत्तावीस वर्ष, राहणार वार्ड नंबर एक, खेरडा, तालुका जळगाव जामोद यास कलम तीनशे दोन भादवीमध्ये जन्मठेप व दहा हजार रुपये दंड, दंड न भरल्यास एक वर्ष सक्षम कारावास, कलम तीनशे शहात्तर पाचशे अकरामध्ये पाच वर्ष सक्षम कारावास व दहा हजार रुपये दंड, दंड न भरल्यास सहा महिने सक्षम कारावास, कलम दोनशे एकमध्ये पाच वर्ष सक्षम कारावास व पाच हजार रुपये दंड, सहा महिने सक्षम कारावास, कलम चारशे बावन्नमध्ये सात वर्ष सक्षम कारावास व पाच हजार रुपये दंड, दंड न भरल्यास सहा महिने सक्षम कारावास. सदर आरोपी दिनांक सात डिसेंबर दोन हजार एकोणावीसपासून जेलमध्ये आहे. कोर्टाचा निकाल लागल्यानंतर फिर्यादी किशन बाळकृष्ण खरात, अशोकरावजी हटकर, पत्रकार शिवदासभाऊ सोनोने, भाऊराव खरात, भारत डोमाळे, गंगाराम कोकरे, विठ्ठल कोकरे, नाना कोकरे, दादाराव डोमाळे, रामकृष्ण घुले, भीमराव घुले, महादेव खरात, अर्जुन खरात, सीताराम कोकरे, राजीराम डोमाळे, सोनाजी डोमाळे यांनी सरकारी वकील सौ रजनी बावस्कर मॅडम व असिस्टंट वकील खानजोडे सफो मनोज खुटे, पोलीस स्टेशन जळगाव जामोद यांचं पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केलं. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.
मी ॲडव्होकेट रजनी बावस्कर, अतिरिक्त शासकीय अभियोक्ता, जिल्हा व सत्र न्यायालय खामगाव. आज दिनांक तीस बारा दोन हजार चोवीस रोजी जिल्हा व सत्र न्यायाधीश पी पी कुलकर्णी यांनी सत्र खटला क्रमांक सत्तावीस वीस ह्यामधील आरोपी रितेश उर्फ संजय कराळे ह्याला तीनशे दोन, तीनशे शहात्तर, रेडू पाचशे अकरा, चारशे बावन्न आणि दोनशे एक ह्या विविध कलमान्वये शिक्षा सुनावली असून सदरची घटना ही जळगाव जामोद पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या खेरडा ह्या गावी दोन हजार एकोणवीसमध्ये घडली होती. सदर प्रकरणासंदर्भात अपराध क्रमांक सातशे पस्तीस एकोणावीस दिनांक सात बारा एकोणावीस रोजी जळगाव जामोद पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आला होता. सदर प्रकरणामध्ये सरकार पक्षाच्या वतीने एकूण सोळा साक्षीदार तपासण्यात आले. सदर प्रकरणाची हकीकत अशी आहे की ह्यातील पीडिता ही रात्रीच्या सुमारास एकटी घरात झोपलेली असताना ह्यातील आरोपी हा तिच्या घरात घुसला, गुन्हा करण्याच्या उद्देशाने घुसला, तिच्यावर बलात्कार करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु पीडिता हिने प्रचंड प्रतिकार केल्यामुळे बलात्कार करता आला नाही, परंतु दरम्यान त्यांनी तिचा खून केला आणि नंतर गुन्ह्यातील पुरावेसुद्धा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. हे सगळे गुन्हे त्याच्या विरुद्ध सिद्ध झाले आणि आज रोजी विद्यमान न्यायाधीश महोदय यांनी आरोपीस कलम तीनशे दोन अंतर्गत आजन्म कारावासाची शिक्षा व दहा हजार रुपये दंड व दंड न भरल्यास एक हजार एक वर्षाची सक्त मजुरी अशी शिक्षा सुनावली आहे. तसंच बलात्काराचा प्रयत्न ह्या गुन्ह्याअंतर्गत पाच वर्षाची शिक्षा, दहा हजार रुपये दंड व दंड न भरल्यास सहा महिन्याची सक्त मजुरीची शिक्षा, तसंच घरात घुसून गुन्हा केल्या केल्याच्या कलमांतर्गत चारशे बावन्न अंतर्गत सात वर्षाची शिक्षा, पाच हजार रुपये दंड व दंड न भरल्यास सहा महिन्याचा सक्त कारावास, तसंच गुन्ह्यातील पुरावे नष्ट करणे कलम दोनशे एक अंतर्गत पाच वर्षाची शिक्षा व पाच हजार रुपये दंड आणि दंड न भरल्यास सहा महिन्याची सक्त मजुरी अशी शिक्षा सुनावली आहे. विद्यमान न्यायालयाने दिलेल्या निकालामुळे आज आम्ही पीडितेस न्याय मिळवून देऊ शकलो ह्याबद्दल आम्हाला समाधान वाटत आहे. तसेच ह्या प्रकरणामध्ये तपासी अधिकारी ह्यांच्यासोबतच ह्यातील फिर्यादी किसना खरात तसेच आरोपीला पीडितेचे ओट्यावर बघणारा साक्षीदार गजानन डोमाळे व ह्या प्रकरणातील आरोपी हा अज्ञात आरोपी होता. गुन्हा कोणी केला हे तात्काळ समजले नव्हते, त्या कामी श्वान पथक बोलवण्यात आले होते. तर ते श्वान पथकचे हाताळ हाताळणी करणारे साक्षीदार हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे साक्षीदार ठरले आणि परिस्थितीजन्य पुराव्याच्या आधारे आज रोजी आरोपीस शिक्षा मिळवता आली, ह्यामुळे आम्हाला अत्यंत आनंद होत आहे आणि पीडितेस आम्ही न्याय मिळवून देऊ शकलो ह्याबद्दल समाधान वाटत आहे.